रामकृष्ण हरी मंडळी. भावांनो, मी आता वेळापूरून भंडी शेगावकडे निघालेलो आहे आणि रस्त्यामध्ये आता वारकऱ्यासाठी जेवायची सोय केलेली आहे. वारकऱ्यासाठी रस्त्यानं काय काय भेटतं ते मी तुम्हाला सविस्तर दाखवतो. तर मित्रांनो, करू आता व्हिडिओला सुरुवात. हे बघा मंडळी, इथं वारकऱ्याच्या सेवेसाठी अन्नदान चालू आहे. शिरा आहे, लोणचं आहे, भात, वरण आणि मटकीची भाजीसुद्धा आहे. खूप मस्त जेवाची सोय केलेली आहे. सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय.
संसाराला काडी. नका काढू नाका तोंडातून धुराचे फवारे, नका काढू नाका तोंडातून धुराचे फवारे. नाक म्हणजे नाही कारखान्याचे धुराडे, नाक म्हणजे नाही कारखान्याचे धुराडे.
हे बघा मंडळी, इथं उपमाचं वाटप चालू आहे. वारकऱ्याच्या सेवेसाठी चांगली सोय केलेली आहे. सहकार शिरोमणी.
मध्ये नका, मध्ये नका, मध्ये नका, लाईन लाईन.
हे बघा मंडळी, इथं पोहे वाटप चालू आहे. बघू शकता मंडळी.
चला चला, एका माऊलीने एकच माऊली, एका माऊलीने एकच. चला पुढं या माऊली. लाईनला जायचं.
आडमध्ये नाही घुसायचं कुणी.
जेवण झालेल्या सर्व पत्रावळ्या ट्रॅक्टरमध्ये टाकाव्यात, ट्रॉलीमध्ये. आजूबाजूला कुठेही टाकू नये. पत्रावळ्या ट्रॅक्टरमध्ये टाकाव्या. प्रदीप किरवे.
महाप्रसादाचा लाभ घेणे. चला माऊली, या पुढे चला. सर्व माऊली भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेणे. चला, बटाट्याची भाजी, रायपूरचा शिरा, चला चला, वरण भात, गरम गरम भात, चला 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 माऊली पुढे चला, चला बाबा, चला पुढे चला, चला चला पटापटा चला. एका लाईनीत या माऊली, एका लाईनीत या माऊली, एक लाईन करा, मध्ये या, कोणी घुसू नका, लाईन मध्ये या बाबांनो. चला बाबा, लाईन मध्ये या, चला चला, आजी लाईन मध्ये या, चला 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 पुढे चला माऊली, चला. जेवण झाल्यानंतर आपली पत्रावळी चुरगळून मुरगळून त्या मध्ये टाकावी. चला माऊली.
चला माऊली, चालत राहा माऊली, रामकृष्ण हरी. चला, वासुदेव हरी, रामकृष्ण हरी. माऊली चला, मार्गे हळूहळू चला, मुखाने हरिनाम बोला. चला माऊली, चला चला माऊली, या पुढे, पुढे या माऊली. चला माऊली, या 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 माऊली, या पुढे, चहा घ्या. माऊली या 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 माऊली, या, चहा घ्या. चला मार्गे हळूहळू चला, मुखाने हरिनाम बोला. या माऊली, या या या.
माऊली, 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 वारीमध्ये आलेल्या सर्व वारकरी बंधू आणि भगिनींचा या ठिकाणी माझी प्रतिसाद पुढे सहर्ष स्वागत करीत आहे. रांगेतून या माऊली, रांगेतून या, मध्ये घुसू नका. या रांगेत या माऊली. चला पुढे चला, पुढे चला. काची प्रतिष्ठान पुणे,
चला.
काची प्रतिष्ठान पुणे आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या प्रतिष्ठानचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष सूरजभाऊ मोतीलाल काची आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण माऊलीच्या भेटीला चाललेला आहात. आपण देहू आणि आळंदी.
ऊन पडेल.
गेल्या वेळेस लय जणांना बाजलंय शाळेत.